महाराष्ट्र चॅम्पियन प्रमोद शिंदे, पलूसचं नाव केलेला पैलवान सरपंच म्हणून लावलेला आहे.
दोन हजार अठरा सालचा महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर हात वरती करा. आणि विकी चहर रुस्तमे हिंद, ज्यांना आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला पहिली महाराष्ट्र केसरी गदा मिळवून दिली आणि अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचं स्वप्न पूर्ण केलं.
विक्की
याच नाशिकच्या पैलवांना
पलूस औद्योगिक वसाहत सर्व उद्योजक यांच्या मार्फत पाच लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
भारत महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या कुस्त्या. दिलीप तात्या अध्यक्ष, एक एक मैदानाला एक कुस्ती घेत्यात आणि खाली थोड्या कुस्त्या घ्यायच्या आणि मैदान पूर्ण करायचा. पण तिथं अगदी टॉप लेवलच्या चार कुस्त्या एकदम चालू केलेल्या आहेत. याला म्हणायचं पोलीसचं मैदान. आत्ता सांगितला सुतार सरांनी की ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाला पावन झालेली आहे आणि याच मातीला बळ दिला, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याला पैलवानाने बळ दिला, सह्याद्रीने बळ दिला आणि मग स्वराज्य स्थापन झाला. हो, चार राज्याची जहागिरी पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर. त्याचं सुरुवातीला पुणे होतं आणि छत्तीस गाव होते. त्या भाव स्वराज्याने एकेरी पण करतोय.
अरे बापरे,
पंचांचा निर्णय.
एकेरी पटावरती
माऊली कोकाटे विजय लिहून पत्रकार मित्र, राष्ट्रीय विजेता माऊली कोकाटे, गणेश दादा पट्टा, हनुमान अचारा पुढे विजय दादा लिहून घ्या पत्रकार मित्र, माऊली कोकाटे.
विजयी हो, समोरून एक पट काढला आणि तिथंच कुस्ती चितपट केली.
एकेरी पटावर.
आणि आता तिकडं
आजच्या या कुस्ती मैदानाचं.
एकेरी पंचांनी तिथं.